नमस्कार, अ, सर्व शेतकरी बांधवांना आमच्या कृषि विज्ञान केंद्राच्या ॲझोला प्रात्यक्षिक युनिटमध्ये मी आपलं स्वागत करते. माझ्या हातात आणि बाजूला तुम्ही पाहताय की हे एक शेवाळ आहे, हिरवगार आपल्याला हा शेवाळ दिसणार आहे आणि हा जो काही शेवाळ आहे याला मुळे आहेत बरं. तर आपल्याला प्रश्न पडला असेल हे काय, तर याला ॲझोला असं म्हणतात आणि याचा जो काही मुख्य उद्देश जो आहे तो पशुच्या खाद्यावरचा होणारा खुराकाचा खर्च जो आहे तो कमी करायचा, कसा करायचा याच्यासाठी हा वापरला जातो. आणि ह्या ॲझोलाचं सर्वात महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे काय, तर याच्यामध्ये प्रोटीनची जी काही मात्रा आहे ती सव्वीस टक्क्याची आहे. आणि आपण पाहतो की शरीराची क-, पशुची असेल मानवाची असेल शरीराची गडणघर, अ, जडणघडण करण्यासाठी प्रोटीन हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. मग त्याचबरोबर दूध उत्पादनामध्ये वाढ होणं, पशुचं आरोग्य चांगलं राहणं, त्याच्यासाठी ॲझोला जो काही आहे हा याचा उपयोग केला जातो. आता आपल्याला प्रश्न पडला असेल ॲ-, ॲझोला हे काय आहे? ॲझोला हे आपण पाहतोय की पाण्यावर तरंगणार हे पाणी आहे. खाली या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर पाणी आहे, पाण्यावर तरंगणार हे शेवाळ आहे. आणि हे जे काही शेवाळ आहे ते आपण आपल्या, अ, गोठ्यामध्ये आपल्या शेतामध्ये याचा आपण उत्पादन घेऊ शकतो. आणि हे करण्याची जी काही पद्धत आहे अतिशय सोपी आहे. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की याच्यासाठी लागणारे काही घटक कोणकोणते, तर ॲझोला करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे आपल्याला शेडनेट. ॲझोला जी काही करण्याची जी काही पद्धत आहे ती शेडनेटच्या खाली आपण पशुखाद्यासाठी पाहतो करतो. आपण जर का भात शेतीचं ज्यावेळेस आपण उदाहरण घेऊ, भात शेतीमध्ये नत्र स्थिरीकरण करण्याच्या साठी ॲझोलाचा वापर करतात. त्याच पद्धतीने पशु मधलं दुधाचं फॅट एस एन एफ वाढवण्यासाठी आपण ॲझोलाचा वापर करतोय. याची पद्धत अतिशय साधी आणि सोपी आहे. याला ऐंशी टक्के शेडनेट खालीच आपण याचं उत्पादन चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो. हा जो काही हौद दिसतोय आपल्याला हा कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमचा ॲझोला प्रात्यक्षिक युनिट मधला हा हौद आहे. आणि याची जर का लांबी रुंदी खोली जर का पाहिली तर लांबी जी आहे, अं, जी आहे दा-, दहा बाय सहा याचा, अं, याचा एवढी लांबी रुंदी आहे आणि एक फूट खोली. ॲझोलामध्ये आपण प-, बरेच शेतकरी आम्हाला विचारतात की मॅडम आपण शेततळ्यामध्ये ॲझोला करू शकतो का, तर बिलकुल नाही, कारण की शेत, शेततळ्याची जी काही खोली आहे ती खूप मोठी असते. या जो काही हा खड्डा आहे तो अतिशय, अ, स्टँडर्ड पद्धतीचा आहे, दहा बाय सहा आणि एक फूट खोली एवढाच आपण खड्डा करू शकता. त्यानंतर ही निळ्या कलरची दि-, दिसती जे प्लास्टिक आहे त्याला सिल्पोलिन प्लास्टिक असं म्हणतात आणि हे अकराशे गेजच आपण वापरायला पाहिजे. हे तीन तीन वर्ष याचं आयुष्य चालतं. तर ॲझोलाला या बेसिक गोष्टी लागतात आणि करण्याची जी काही पद्धत आहे साधी सोपी आहे. दहा बाय सहाचा वाफा केला, एक फूट खोली केली, त्यामध्ये तुम्ही म्हणजे काळी भुसभुशीत वीस ते पंचवीस किलो माती टाकणं गरजेचं आहे. जर का आपल्याला गाळाची, गाळाची माती कुठली भेटली तर अतिशय उत्तम, बांधावरची घ्यावी, ती पण खूप चांगल्या पद्धतीचा रिझल्ट देते. माती टाकल्यानंतर कोणत्याही खांदा असणाऱ्या गाईचं शेण पाच किलो आणि त्याची स्लरी करून घ्यायची. आतमधली जी घाण आहे ते आपण काढू शकतो. ती शेण टाकल्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट चाळीस ग्राम आणि कोणतंही मिनरल मिक्सचर जे तुम्ही झाडांसाठी वापरता किंवा पशुखाद्यासाठी वापरता त्याची स्लरी करायची आणि टाकून द्यायचं आणि पाणी सोडायचं. पाणी सोडल्यानंतर हे माझ्या हातात दिसतं ते बीज आहे आणि आपण पाहतो की याला मुळ्या फुटलेल्या आहेत. आणि ॲझोलाचा एक गुणधर्म आहे, याचं जे काही प्रजा सेक्शुअल असेक्शुअल याचे वाढ होत असते, अतिशय झपाट्याने याची वाढ होत असते. तर दहा बाय सहाच्या वाफ्याला एक किलो कल्चर तुम्ही टाकणं गरजेचं आहे. आणि जेवढं चांगलं कल्चर, हे एकदम हेल्दी कल्चर आहे. तुम्ही जर का पाहता तर हिरवा कलर आहे, मुळ्यांची संख्या सुद्धा ही फुट त्याचे फुटवे सुद्धा जास्त आहे. एवढं जरी कल्चर तुम्ही केलेल्या पद्धतीमध्ये जर का टाकलं तर तुमचा उत्पादन खूप चांगलं येणार आहे. आणि आपल्याला काय करायचं, हे कल्चर टाकता टाकते वेळेस एक काळजी घ्यायची की हे कल्चर पाण्यामध्ये सोडायचंय, असं फेकून द्यायचं नाही. फेकून दिल्याने काय होतं तुम्ही बघू शकता मुळ्या ह्या उलट्या पडतात, पण पाण्यात जर का आपण सोडलं तर मुळ्या ह्या खाली जाणार आणि वाढ एकदम चांगली होणार. वीस दिवस आपल्याला या हौदाकडे बघायचंच नाही. वीस दिवसानंतर एक किलो आपला जो काही एक किलो कल्चर पासून आपल्याला रोज कमीत कमी या हौदातून वीस ते पंधरा किलो आपल्याला हिरवा ॲझोला मिळू शकतो. हा ॲझोला तुम्ही गायींना, म्हशींना, कोंबड्यांना, शेळ्यांना ज्या ठिकाणी वरह केल्या पालन केलं जातं त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा खाऊ शक खाऊ घालू शकता. आणि हा ॲझोला खाऊ घातल्यानंतर दुधाची वाढ होती, त्याचबरोबर एस एन एफ वाढतं. शेळ्या ज्या काही शेळ्या आणि मेंढ्या आहेत त्यांच्या मटन ची क्वालिटी खूप चांगली होती. कोंबडीमध्ये चिकन आणि अंडे देण्याचं प्रत खूप चांगली होती. आणि जे काही वरह आहेत यांचं पोर्क जे म्हणतो तो अतिशय चविष्ट होतं. त्याचबरोबर हा झाला याचे फायदे. आणि जेव्हा आपण ह्याला परत रिसायकल म्हणजे प्रश्न येतो की हे किती दिवस, हा सातत्याने बारा महिने हा हौद असाच राहणार. फक्त दीड महिन्याला तुम्हाला पहिली ही पद्धत करावी लागली. आणि विशेष बाब म्हणून सांगते, या याच्यामधलं पाणी तुम्ही याच्यामध्ये सगळ्यात जास्त अठ्याहत्तर टक्के नत्र कशात असेल तर या पाण्यामध्ये असेल. आणि हे नत्र तुम्ही ज्यावेळेस आपण डबल करू, हौद करू, तर त्यावेळेस हे नत्रयुक्त पाणी तुम्ही तुमच्या पालेभाज्याला देऊ शकता. म्हणजे ॲझोलाचा कण न कण हा उपयुक्त आहे आपल्या पशुपालकासाठी. आणि खाऊ घालायची पद्धत एकदम साधी आणि सोपी. जशी मेथीची भाजी आपण धुवून घेतो तसं याला एकदा पाण्यातून काढायचं आणि आपल्या पशूंना द्यायचं. कोणताही पशु कोणताही खुराक जर का सुरू करत असेल स्टार्टिंगला तो खात नाही, त्याला खुराकात मिक्स करून द्या किंवा जशाच तसं रेग्युलर दिलं तर ते खाऊ शकतो. आणि हा जो काही आपल्याला ॲझोला जो आहे ते मिळण्याचं जे काही ठिकाण आहे ते कृषि विज्ञान केंद्र छत्रपती संभाजीनगर जे की पैठण रोडला आहे.
त्या ठिकाणी हे कल्चर आम्ही आपल्याला बीज म्हणून विक्रीला उपलब्ध आहे. सध्याचा याचा जो काही भाव आहे तो दोनशे रुपये किलो आहे. आणि एकदा केलेला हौस जो आहे तो तुम्हाला जसं दह्याचं दही एकदा आपल्या घरात आलं, विरजन आपलं खंडत नाही, तसं हे विरजन तुमचं खंडणार नाही. आणि याचे फायदे खूप चांगले आहेत. आम्ही सातत्याने दोन हजार तेरा पासनं मी कृषि विज्ञान केंद्र तुळजापूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी याचे प्रात्यक्षिक आम्ही घेत आहोत. तर दुधात वाढ झालेली आहे, दुधावरचा खुराकावरचा खर्च हा कमी झालेला आहे. त्याचबरोबर व्हिटॅमिन ए चा सोर्स हा सगळ्यात चांगला आहे आणि कोंबड्यांमध्ये याचा आपण वापर खूप चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि याचं पाणी सुद्धा आपल्याला नैसर्गिक नत्रयुक्त पाणी म्हणून आपण आपल्या झाडांना सुद्धा देऊ शकतो. तर ज्या पशुपालकांना ॲझोला घ्यायचा असेल त्यांनी कृषि विज्ञान केंद्राशी संपर्क साधावा. धन्यवाद.